Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गिरी हे मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे उपस्थित असताना खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाली की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरून भुसावळच्या दिशेने एक कंटेनर आयशर ट्रक क्रमांक RJ 02 GC 5419 हा प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूची वाहतूक करीत आहे. अशी माहिती मिळाल्यावरून सदर माहिती विश्व पानसरे, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा व अशोक थोरात, अप्पर पोलीस खामगाव आणि सुधीर पाटील, पोलीस उपविभागीय अधिकारी मलकापूर यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली व आपले सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक Gajanan Kawalase, police head constable Shyam Kaple, Dilip Rokade, police constable Anand Mane, Shaikh Asif, Yogesh Tayde, Santosh Kumawat, Naval राठोडसह police कर्मचारी माहितीप्रमाणे राष्ट्रीय महामार्ग 53 वरील हॉटेल यादगार जवळ जाऊन मिळालेल्या गोपनीय माहितीच्या क्रमांक असलेल्या वाहनाची वाट पाहत असताना एक आयशर ट्रक क्रमांक RJ 02 GC 5419 हा येताना दिसला. म्हणून त्यास हाताने थांबवण्याचा इशारा केला असता त्याने गाडी थांबवली. चालकास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव शहीद रहमत, वय 37 वर्ष, राहणार मेवात, हरियाणा असे सांगितले. वरून त्याने त्याच्या गाडीतील मालाबाबत उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. म्हणून आम्ही कंटेनरचे मागचे गेटकडे गेलो असता त्यावर एक सील आढळून आले. म्हणून सदर गाडी ही पोलीस स्टेशन मलकापूर शहर येथे आणून अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांना व दोन शासकीय पंचांना पोलीस स्टेशनला बोलावून त्याचे समक्ष सदर कंटेनरचे सील तोडून व्हिडिओ कॅमेरामध्ये वाहनामधील मालाची पाहणी केली असता त्यामध्ये प्रतिबंधित गुटखा व सुगंधित प्रतिबंधक तंबाखू मिळून आला. मिळालेल्या मालाचे तपशील: गुटखा 63,36,000, आयशर कंपनीचे कंटेनर 22 लाख असे एकूण 85,36,000 मिळून गुटखा राजनिवास संबंधित तंबाखू जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश गिरी करत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मलकापूर.
2024 रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही ड्युटीवर असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हायवे क्रमांक 53 नॅशनल हायवे यावरून गाडी क्रमांक आयशर ट्रक क्रमांक RJ 02 GC 5419 हा प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखू अशी वाहून घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या दृष्टीने एक पथक तयार करून सापळा रचला आणि तो ट्रक आल्यानंतर तो ट्रक आम्ही त्या ठिकाणी हाताचा इशारा करून थांबवला आणि ड्रायव्हरला विचारले ट्रकबाबत आणि ट्रकमध्ये असणाऱ्या मालाबाबत, परंतु ट्रक कंटेनर आहे तो सील होता. त्यानंतर आम्ही सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे साहेब तसेच ॲडिशनल पोलीस अधीक्षक श्री थोरात साहेब, त्याचप्रमाणे मलकापूर उपविभागाचे DYSP Shri Sudhir Patil साहेब यांना सर्वांना याविषयी माहिती दिली. त्यानंतर सदरचा ट्रक हा आपण संशयावरून, गुटखा आहे या संशयावरून व गुप्त बातमीदारा मार्फत मिळालेल्या माहितीवरून तो पोलीस स्टेशनला आणला व अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी वसावे साहेब यांना पत्र देऊन बोलावून घेऊन त्या ट्रकचा व ट्रकमधील माल जो सुगंधित तंबाखू आणि सुगंधित पान मसाला याची खात्री करून वसावे साहेबांनी पंचनामा केला. त्यात राजनिवास पान मसाला हा सुमारे 51,84,000 किमतीचा, तसेच सुगंधित तंबाखू 11,52,000 किमतीची आणि कंटेनर जो आहे त्याची किंमत 22 लाख रुपये अशी एकूण मुद्देमाल 85,36,000 रुपये हा जप्त केलेला आहे अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून आणि त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तर कंटेनरमध्ये फक्त ड्रायव्हर होता आणि कंडक्टर बी होता, किती लोक आहेत?
कंटेनरमध्ये फक्त ड्रायव्हर चालक होता, कंडक्टर नव्हता त्याच्यामध्ये. आणि तो जो ड्रायव्हर आहे त्याचं नाव आहे शहीद रहमत, वय वर्ष 37 वर्ष, राहणार मेवात, हरियाणा असा तो मिळून आलेला आहे. त्यावर पुढील कारवाई सुरू आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.